श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मी आज महाशिवरात्रीवर व्हिडिओ घेऊन आलेली आहे. महाशिवरात्रीबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्या दरम्यान आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि महाशिवरात्रीचं काय विशेषता आहे हे तुम्हाला सांगण्यासाठी मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्र आहे. तर ही महाशिवरात्र एकशे चौवेचाळीस वर्षांनी येत आहे आणि याला आपण सिद्ध महाशिवरात्री असंही म्हणत म्हणतो. आणि शास्त्रात सांगितल्याप्रमाणे चार शिवरात्री असतात. त्या कोणकोणत्या तर ते तुम्हाला मी सांगते. शिवरात्री, कालाष्टमीची रात्र, दीपावली रात्री आणि होळीची रात्र. या दरम्यान कालाष्टमीच्या दिवशी, होळीच्या दिवशी देवीचं आपण पूजन करतो आणि हो होलिकेचं पूजन करतो. तर ह्या चार रात्री आहेत <clears throat> ज्या महाशिवरात्रीच्या एवढ्याच म्हणजे प्रभावशाली आहेत. या दिवशी जर आपण सेवा केल्या तर त्या आपल्या देवापर्यंत नक्की पोहोचतात आणि त्यातून आपल्याला नक्की फलप्राप्ती होते. या रात्रीच्या दिवशी आपण ज्या देवाची भक्ती करतो तेव्हा या रा चार रात्रीतील मंत्रजप, साधना, पूजा जी केली आहे त्याचे फळ दुपटीनं वाढतं. त्यामुळे पूजा, कर्मकांड या चार रात्रीत साधना करण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे. ज्यांना हे करायला जमत नाही त्यांनी या रात्री सेवा जेवढी तुम्हाला शक्य होईल तेवढी करावी. आणि <clears throat> सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला काय करायचं आहे की ही शिवरात्र श्रवण नक्षत्र संपल्यानंतर रात्री सुरू होणार आहे आणि शिवरात्र ही रात्री प्रहरामध्ये करावी आणि शिवरात्री ही प्रदोष काळामध्येच आपण त्या सेवा कराव्यात. तर बघा, आता अकरा ते अडीच या कालखंडात जर तुम्ही सेवा केल्या रात्री महाशिवरात्रीच्या दिवशी तर त्या दिवशी त्या अतिशय लाभकारी आहेत. आणि या सेवा आपण जर केल्या तर आपल्याला पाहिजे तितकं फलप्राप्त होण्यासाठी प्रयत्न आपण करायचा आहे. आणि प्रदोष काळातही तुम्ही सेवा करू शकता आणि शक्यतो रात्री करण्याचा प्रयत्न करा. आणि पूजा पूजेचं आपल्याला शिवरात्रीच्या दिवशी आपण सात्विक राहायचं आहे, आपण उपवास करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण शिवलीला अमृताचे दोन अध्याय <clears throat> जे आपल्याला सांगितले आहेत ते सं ते आपल्याला वाचायचे आहेत. आणि संकल्प करून आपण देवघरातील देवतांची षोडशोपचार पूजा करायची आहे. शिवमंदिरात जाऊन आपण संकल्प करायचा आहे. आणि संकल्प क कोणता प्रकारचा, की मी महादेवाची सेवा का करत आहे, कशासाठी करत आहे आणि आपल्याला त्यातून काय अपेक्षित आहे हे आपण आपल्या देवाला आपण सांगायचं आहे की महादेवा, की मला ज्या ज्या माझ्या अडचणी आहेत त्या दूर करण्याचा दूर करण्यासाठी मी ही सेवा करत आहे, असं आपण आपल्या देवाला सांगायचं आहे. तर ज्या वेळेला आपण मंदिरात किंवा देवघरात आपण महादेवाच्या शिवपिंडीची पूजा करतो त्यावेळेला आपल्याला बघा आपल्याला काय काय लाग लागणार आहे. बेलाचं पान लागणार आहे, बेलाचे फळं लागणार आहेत, पांढरं फूल लागणार आहे. हे आपल्याला घेऊन जायचे आणि अर्पण करायचे. दूध दूध दूधही आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. यामुळे शतकोटीचं पुण्य प्राप्त होतं आपल्याला. आणि दिवसभरात पंचाक्षरी मंत्र जप, नमः शिवाय, ओम नमः शिवाय आणि सूर्यास्तानंतर प्रदोष काळात आपल्याला आंघोळ करून परत आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. म्हणजेच आपल्याला शिवपिंडीची परत एकदा म्हणजे आपण देवघरात प्रत्येक देवाचीच आपण अभिषेक करतो. समजा स्वामींचा अभिषेक आपण नित्यनियमाने करतो. महादेवाच्या पिंडीवर आपण रुद्राध्यायाने दररोज आपण जलाभिषेक करतो आणि ते तीर्थ आपण सर्वजण घरातले प्राशन करतो. आणि महादेवाच्या पिंडीवर केलेली सेवा ही कितीही व्यसनाधीन व्यक्ती असू द्या, त्या व्यक्तीला जर तुम्ही ते तीर्थ दिलं तर ते ती व्यक्ती कधीही व्यसन मुक्त म्हणजे ती व्यक्ती कधीच व्य त्या प्रकारचं व्यसन करणार नाही, व्यसनमुक्त जीवन त्याचं होईल. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्याला एक उपाय करायचा आहे. शिवरात्रीच्या दिवशी आपल्याला पांढरं फूल, ते कोणतं धोत्रा धोत्र्याचं फूल, केवड्याचं फूल, हे जर आपण महादेवाच्या पिंडीवर वाहिलं, ज्यांचे लग्न होत नाहीत त्या लोकांनी जर महादेवाच्या पिंडीवर महाशिवरात्रीच्या दिवशी पांढरं फूल म्हणजे धोत्र्याचं फूल आणि केवड्याचं फूल हे जर आपण वाहिलं तर आपल्या लग्न कार्यातील बाधा या सर्व केवड्याच्या फु फूल वाहिल्याने कमी होतील. आणि कमळ आपल्याला वाहायचे आहेत, ते पण जर नीलकमल जर आपल्याला मिळाले तर तेही तुम्ही वाहू शकता. जर नील नीलकमल तुम्हाला नाही मिळाले, साधे कमळही मिळाले तरीही तुम्ही वाहू शकता. आणि हे महादेवाच्या पिंडीवर आपल्याला व्हायचं आहे. आणि पांढरे फूल त्यातल्या त्यात आपल्याला महादेवाला काय प्रिय आहे तर बेलाचं पान म्हणजे बिल्वपत्र आपल्याला वाहायचं आहे. तीन पाण्याचंच बिल्वपत्र आपल्याला वाहायचं आहे. आणि त्यातल्या त्यात अजून एक, <clears throat> महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री अकराच्या दरम्यान आपल्याला आधीच आपण डाळिंब आणून ठेवायचे, डाळिंबाचा रस काढून घ्यायचा आहे आणि डाळिंब डाळिंबाचा रस काढून त्याचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला ऊसाचा रसही आणायचा आहे त्या दिवशी आणि ऊसाचा रसाचा अभिषेक आपल्याला शिवपिंडीवर करायचा आहे. मी मागच्या वर्षी हे ही सेवा केली होती आणि ह्या वर्षी मी करणार आहे. त्याचबरोबर आपल्याला कमळ फूल हे वाहायचं आहे आणि शिवपिंडीवर दूध पाणी असं रुद्राध्याय चं पठण करत आपल्याला रुद्रपठण केल्यानंतर अभिषेक करायचा आहे आणि डाळिंब डाळिंबाचा रस आणि ऊसाचा रस याचाही आपल्याला अभिषेक करायचा आहे शिवपिंडीवर. त्याचबरोबर आपल्याला काळे तीळही वाहायचे आहेत आणि धूप दीप ओवाळायचा, शिवपिंड स्वच्छ करून शिवमोठ वाहायची आणि तीळ तांदूळ वाहून पूजा करायची. नंतर परत आपल्याला अभिषेक करायचा आणि नंतर परत रस, डाळिंबाचा रस, <clears throat> ऊसाचा रस आणि डाळिंबाचा रस, दूध याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला बिल्वपत्र अर्पण करायचे आहेत. आठ कमळ, धोत्र्याचं फूल अर्पण करायचं आहे. आणि या दिवशी रुद्राक्ष धारण जर करता येत असेल तर ज्यांना रुद्रा रुद्राक्ष धारण करायचं आहे गळ्यामध्ये त्यांनी या रात्री, कारण ही सिद्ध रात्र आहे, या दिवशी केलेली सेवा ही दुपटीने वा फलप्राप्त कर देणारी आहे. त्यामुळे ह्या सिद्ध रात्री तुम्ही रुद्राक्ष धारण करू शकता. <clears throat> त्याचप्रमाणे तुम्ही त्या दिवशी पाठ जेवढे करता येईल तेवढे करू शकता, मंत्र जेवढे म्हणता येईल तेवढे म्हणू शकता, कवच म्हणू शकतो. याने आपण आपल्या या सेवा सिद्ध करू शकतो. आणि आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी खजूर आणि कौट हे देखील आपल्याला खायचं आहे. त्याचबरोबर कोणी मीठ खात नाही, तिखट खात नाही, तर त्या लोकांनी गोड साबुदाणा खावा, फलाहार करावा, दूध घ्यावं. आणि ज्यांना ज्यांच्याकडे शक्य आहे, ज्यांना मीठ चालतं आहे महाशिवरात्री, ज्यांच्या ज्याच्या त्याच्या विभागात ज्याच्या ज्याच्या त्याच्या भागात जी प्रथा आहे त्या प्रथेप्रमाणे आपण उपवास सोडणार आहोत. आणि आपण उपवास दुसऱ्या दिवशी जेव्हा आपली देवपूजा होईल त्यानंतर आपण सोडायचा आहे. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही रु रुद्राध्यायाचं पठण करा. <clears throat> होता होईल जेवढी शिवाची तुम्हाला सेवा करता येईल तेवढी तुम्ही महादेवाची सेवा करा. बस एवढंच मला सांगायचं होतं. सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.